प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 2 ऑगस्टच्या भागामध्ये इंद्रा आपल्या रूममधून बाहेर येते तीच म्हावऱ्याच्या वासाने आणि ती म्हणते, आहा हा, काय सुंदर वास येतोय, कसला म्हावरा बनवलाय, असं म्हणत धावत पळत इंद्रा आता किचनमध्ये येते आणि किचनमध्ये स्वातीऐवजी मुक्ताला बघून इंद्राला तर जबरदस्त धक्काच बसतो. तू आणि इथे? यावरती मुक्ता म्हणते, हो मम्मी. यावरती इंद्रा म्हणते, अगं तू इथे कशी काय? यावरती मुक्ता सांगते, बघा बरं, टेस्ट करून बघा कसा झालाय ते मावरा. यावरती इंद्रा म्हणते, अगं तुला तर वास पण सहन होत नाही ना, तू इथे काय करतेस? यावरती मुक्ता म्हणते, ते सगळं जाऊ दे, तुम्ही टेस्ट करून बघा ना. यावरती इंद्रा सांगते, अगं माझ्या लेकीनेच बनवलाय ना, स्वातीने बनवलाय, माझ्याच हातची चव तिच्या हातात उतरले, सेम टू सेम माझ्यासारखा बनवला असेल, त्यात काय टेस्ट करायचा? यावरती मुक्ता म्हणते, नाही स्वातीताईंनी नाही बनवलाय, मी बनवलाय. आता मुक्ताने म्हावरा बनवलाय म्हटल्यावरती इकडे आता इंद्राला जबरदस्त धक्का बसतो. ती म्हणते, तू नी आणि म्हावरा बनवलास, अगं पण आणलास कुठून, बनवलास कसा आणि काय काय टाकलंस त्याच्यामध्ये? यावरती मुक्ता सांग, अहो तुमच्याच मैत्रिणीला फोन केला होता, तिला सांगितलं होतं की मला फिश स्वच्छ साफ करून वगैरे दे आणि व्यवस्थित फिश तिनेच दिले आणि मग हे काय मोबाईलवरती रेसिपी बघून मी छानपैकी बनवलं की फिश. यावरती इंद्रा म्हणते, अच्छा पण ताजे फिश आणलेस ना, कोणती कोणती आणलीस, कोणती फिश? यावरती मुक्ता आता मोबाईल बघते आणि त्या मोबाईलमध्ये असलेलं नाव बघते आणि म्हणते, हा पॉम्फ्रेट. यावरती इंद्रा म्हणते, पॉम्फ्रेट, आता ही कुठली फिश आली? अगं हा हा पापलेट काय? मुक्ता म्हणते, हो हो पापलेट. यावरती इंद्रा म्हणते, अगं पण ते ताजे होते ना? मुक्ता म्हणते, हो मी तुमच्या मैत्रिणीला बोलले ना तर त्या म्हटल्या ते पांढऱ्या पाण्याचे असतात ते तसे पॉपलेट आहेत. यावरती इंद्रा म्हणते, हो पण ते कल्ले बिल्ले बघून घेतले ना, ताजे आहेत ना? मुक्ता म्हणते, ते काय मी नाही केलं, ते सगळं तुमच्या मैत्रिणीने केलंय, मला फक्त फिश आणून दिले आणि मी इकडे सगळं बघून मसाले वगैरे पद्धतशीर टाकून बनवले. इंद्राला अजून पण विश्वास बसत नसतो की हिने खरंच पॉपलेट बनवलंय. इंद्रा घाबरतच विचारते, काय ग याच्यामध्ये गुळबीळ नाही ना टाकलास? मुक्ता म्हणते, अहो नाही मम्मी, गुळ कसा टाकेन, या सगळ्यामध्ये जे सांगितलंय ना तेच मी टाकलेलं आहे. असं म्हणत मुक्ता आता इकडे सगळं इंद्राला समजावून सांगते, पण इंद्राला आपल्या कानावरती विश्वास बसत नसतो आणि अजूनही ते पॉपलेटची करी टेस्ट करावी असं वाटतच नसतं, तिला भीतीच वाटत असते. मुक्ता म्हणते, मम्मी जरा टेस्ट करून बघा ना तुम्ही, टेस्ट झाली की तुम्हाला समजेल ना की कशी झाले ते. आता हो नाही करता करता आता इकडे इंद्रा करी टेस्ट करते. इंद्रा ज्या वेळेला कढी टेस्ट करते आणि त्यावेळेला तिच्या लक्षात येतं की करी तर खूप सुंदर झालेली आहे आणि इंद्रा म्हणते, वा काय बनवलीस, एकदम झकास, काय केलंस काय तू, असं म्हणत इंद्रा खूप खुश होते, मुक्ताला मिठी मारते आणि आता जबरदस्त आनंदाचा क्षण एन्जॉय करण्यासाठी घरच्यांना सगळ्यांना आवाज द्यायला जाते.
लवकर ये सागऱ्या, स्वाती, लक्की लवकर बाहेर या, बघा या सागऱ्याच्या बायकोने काय केलं, सागऱ्याच्या बायकोने काय केलं, असं म्हणत आता इकडे सगळ्यांना बोलवत असताना मुक्ता आता हात जोडत म्हणते, स्वामी नशीब आई इकडे नाहीये, आणि तिला कळलं असतं ना की मी हे पॉपलेटची करी बनवले तर माझं काही खरं नव्हतं, नशीब आई इकडे नाहीये, असं म्हणत मुक्ता आता स्वामींना आभारच मानत असते. तोपर्यंत सगळेजण इंद्राच्या आवाजाने धावत पळत बाहेर येतात आणि काय झालं, काय केलं, काय झालं असं म्हणत असतानाच इंद्रा म्हणते, सागऱ्या तुझ्या बायकोने काय केले बघ. आता मात्र सागर घाबरतो, आता काय केलं तुम्ही? यावरती आता इंद्रा सांगते, अरे पॉपलेटची करी केले, करी फिश करी केले. यावरती सागरला आपल्या कानावरतीच विश्वास बसत नाही, काय मुक्ताने फिश करी केले? आणि आता सागर म्हणतो, काय हो तुम्ही आणि फिश करी? तोपर्यंत सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. आणि आता इकडे लकी, स्वाती, कोमल सगळेजण विचार करतात, मुक्ताजी ना आजूबाजूला पण फिश शिजत असताना येत नाही, तिने आज चक्क स्वतःच्या हाताने फिश करी केली. आणि सागरला पण आश्चर्य वाटतं, तो म्हणतो, काय हो तुम्हाला वास नाही ना सहन होत, मग कसं काय फिश केली तुम्ही, फिश करी केलीत? यावरती मुक्ता म्हणते, कसं आहे तुम्ही सगळेजण माझ्यासाठी इतकं करता, मला जरी आवडत नसली ना तरी तुम्हाला फिश करी खूप आवडते हे मला माहिती आहे, म्हणून मी एक दिवस माझी आवड बाजूला ठेवली, कारण ज्या वेळेला इकडे त्या बायका आल्या होत्या माझ्या तोंडाला काळं फासायला, तेव्हा मम्मी माझ्या आईसारख्या ठामपणे माझ्या पाठीशी उभ्या राहिल्या आणि मला सपोर्ट केला, आणि त्या सगळ्या सपोर्ट पुढे हे मी जे काही केलंय ना हे तर काहीच नाहीये, म्हणजे त्यांच्यासाठी मी किती काही केलं ना ते सुद्धा कमी आहे खरंच. म्हणजे या सगळ्यांसाठी माझ्या आईसारख्या असणाऱ्या सासूसाठी मी इतकं तर करूच शकते, मी पॉपलेटचा वास तर सहन करूच शकते ना, असं म्हणत आता इकडे मुक्ता छानपैकी सागरला सुद्धा करी खायला घालण्यासाठी बसायला सांगते आणि सागरला मुक्ताच्या वागण्याचं खूप कौतुक वाटतं. सई सांगते, आज तर मी पण फिश करी खाणार, म्हणजे माझ्या मुक्ताईने फिश करी बनवले ना तर ही फिश करी मी पण खाणार. यावरती आता इंद्रा म्हणते, वा वा सई, तू पण फिश करी खा बरं का, तुझ्या मुक्ताईने खास बनवलेली आहे, तू तर खायलाच पाहिजेस. लकी म्हणतो, वा वहिनी वा, वास तर इथपर्यंत सुंदर येतोय ना. आणि सगळेजण फिश करी खातात आणि सगळ्यांना ती फिश करी खूप आवडते. मुक्ताने पहिल्याच ट्रायमध्ये सगळ्यांचं मन जिंकलेलं असतं. मग सागर आता हात धुवून येतो आणि मुक्ता कमाल कमाल केलीत. लकी म्हणतो, हो वहिनी, अगं मी तर इतक्या म्हणजे दिवसांनी ही फिश करी खाल्ले ना तर मला असं वाटतंय की ही फिश करी ना खातच राहावी, पोट भरलं ना तरी माझं मन काही भरलं नाहीये. असं म्हटल्यावरती इंद्रा म्हणते, आज ना सागऱ्याचे बापू हवे होते, आज तर बापूंना तू ही फिश करी आले ना की करून खायलाच घाल. मुक्ता म्हणते, हो मम्मी. यावरती आता मात्र मुक्ताला इंद्रा म्हणते, जर का आज बापू असते ना 500ची नोट काढली असती आणि तुला हातात दिली असती. मग सागर लगेच आपलं वॉलेट काढतो आणि त्यातनं एक 500ची नोट काढतो आणि स्वातीच्या हातात देत तिला आता इशारा करतो की बापू नाही तर नाही, तू तरी दे.
असं म्हणत मग स्वाती आता ती 500ची नोट घेऊन येते, मुक्तावरून ओवाळून टाकते आणि मुक्ताला म्हणते खरंच खूप सुंदर जेवण बनवलंच. मुक्ता ते पैसे घेते. तोपर्यंत सई म्हणते तुम्ही मुक्ताईला पैसे का दिलेत? यावरती इंद्रा सांगते अगं ते पैसा नाही, ते ना शगुन असतो शगुन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सई सांगते हो माझ्या मुक्ताईने खूपच छान फिश करी बनवले. सगळेजण मुक्ताचं कौतुक करत असतात. त्यावेळेला इंद्रा म्हणते नुसतं कौतुक करून भागायचं नाही, आजचा दिवस सेलिब्रेट केला पाहिजे, आज आपण कोळी डान्स करायचा. असं म्हणत आता मात्र कोळी गाणं लावलं जातं आणि त्याच्यावरती सगळेच डान्स करायला लागतात. सगळेजण खूप खुश असतात. टिपिकल पद्धतीमध्ये डान्स चालू असतो. सागर, इकडे इंद्रा, स्वाती, कोमल, सई सगळे सगळे डान्स करत असतात. मग आता मध्येच मुक्ताला पण इंद्रा हाताला धरते आणि डान्ससाठी घेऊन येते. मुक्ता सुद्धा या सगळ्यांच्या आनंदामध्ये छानपैकी डान्स एन्जॉय करत असते आणि डान्स करता करता मध्येच मुक्ताला आठवण येते ती म्हणजे आधीची. मुक्ता म्हणते आपण एक काम करूया का, आधीला सुद्धा फिश करी खूप आवडते ना, आपण आधीसाठी फिश करी घेऊन जाऊया का? मुक्ताची ही आयडिया आता सागरला पण आवडते. सागर म्हणतो का नाही, तुमची इच्छा आहे ना तुम्ही पहिल्यांदा बनवलेली फिश करी आदित्यला खायला घालायची, तर आपण जाऊया. आदित्यने हॉटेलचा पत्ता ऑलरेडी सांगितलेला असतो. मग त्या पत्त्यावरती आता मुक्ता आणि सागर फिश करी घेऊन जायचा निर्णय घेतात. तोपर्यंत इकडे आता हॉटेलवरती आलेले असतात ते म्हणजे वकील. वकील आता सावनीला सांगतात हे बघा केस फाईल करायची असेल तर तुम्हाला या सगळ्यामध्ये ह्या पेपरवरती डॉक्युमेंटवरती सह्या लागतील, डॉक्युमेंटवरती सह्या करा, मग आपण त्यांना लीगल नोटीस पाठवू शकतो. यावरती आता भोळेपणाने सावनी सह्या करते. आता ह्या वकिलाने मुद्दामच ह्या सगळ्या सह्या घेतलेल्या असतात हर्षच्या कामासाठी. आणि आता हर्षने त्याला सांगितलेलं असतं एकदा का तुम्ही मला या पेपरवरती सह्या आणून दिल्यात की तुमचं काम झालं, मग तुम्हाला 25 लाख मी देणार. आणि तो वकील 25 लाखासाठी सावनीचा वकील असून सुद्धा सावनीच्या विरोधात केस लढत असतो, सावनीकडून सह्या घेत असतो, ते पण हर्षवर्धनच्या कामाच्या पेपरवरती. आणि मूर्ख सावनीला या सगळ्याची काही कल्पनाच नसते. तिला असं वाटत असतं की आपण हर्षवरतीच केस करतोय आणि त्याने आपल्याकडून जे 50% प्रॉपर्टी आपल्या नावावर द्यायचं ठरवलंय ते पेपर फाडले असले तरी त्याची लीगल कुठेतरी काहीतरी नोंद आहे, त्या नोंदच्या जोरावरती आपल्याला 50% मिळणार. मग ते वकिलांना ती म्हणते लवकरात लवकर मला पैसे मिळतील याची तुम्ही व्यवस्था करा. वकील म्हणतात तुम्ही काळजीच करू नका, मी सगळी व्यवस्था करतो. पण वकिलांनी वाट लावण्याची सगळी व्यवस्था केलेली असते. आता मात्र वकील निघून गेल्यावरती सावनी दार लावते. तोपर्यंत इकडे आता तो वकील फोन करतो आणि म्हणतो, हॅलो सर, मी बोलतोय. म्हणजे तुम्ही जे काम सांगितलं होतं ना ते काम अगदी अचूक झालेलं आहे, कोणत्याही प्रकारची काळजी नसावी. मी सह्या घेतलेल्या आहेत, ते पेपर तुमच्याकडे पाठवून देतो, तेवढं माझ्या पैशाचं. हर्ष म्हणतो, काळजीच करू नको, तुमचे पैसे लवकरात लवकर तुम्हाला मिळतील. आता तोपर्यंत इकडे वकील निघून गेल्यावरती इकडे आता विचार करते सावनी की आत्ताच्या आत्ता या हर्षला कसा धडा शिकवते बघ, मला ठेवून दुसरं लग्न करतो काय? नाही ह्याची अर्धी प्रॉपर्टी घेतली ना तर नाव नाही सांगणार सावनी. पण ह्या सावनीला माहित नसतं प्रॉपर्टी तर सोडा, राहण्यासाठी डोक्यावरती छप्पर मिळणार नसतं. तोपर्यंत सावनीच्या रूमची बेल वाजते. रूमची बेल वाजल्यावरती सावनी दार उघडते आणि दारामध्ये सागर आणि मुक्ताला बघून सावनीची चिडचिड होते. तुम्ही इकडे कशाला? मला माझ्या परिस्थितीमध्ये राहू दे, उगाच जखमेवरती मीठ चोळण्यासाठी इथे येण्याची काही गरज नाहीये. यावरती सागर म्हणतो, तुला कोण भेटायला आलंय? आम्ही आधीला भेटायला आलोय. यावरती सावनी म्हणते, आधी गेलाय स्कूलमध्ये. सागर म्हणतो, हे बघ, आम्ही त्यासाठी फिश करी घेऊन आलेलो आहोत. यावरती सावनी म्हणते, माझ्या आधीला जे काही खायला घालायचंय ना ते बाहेरून ऑर्डर करून मी त्याला खायला घालेन. तुम्ही इकडे येऊन मला आता सल्ले देऊ नका आणि माझ्या आदित्यसाठी फिश करी आणण्याची काही गरज नाहीये. यावरती सागर म्हणतो, बरोबर आहे, ज्याला तुझ्यासारखी आई असेल ना त्याला घरातलं फ्रेश ताजं हे कसं काय अन्न मिळणार? अगं बाहेरचं कितीही आणलंस ना तरी सुद्धा त्याला घरच्या अन्नाची चव नाहीये. यावरती सावनी सांगते, तुम्ही मला काही सांगू नका, मी एक कुक ठेवीन, त्या कुकला घरातलं बनवायला सांगेन आणि माझ्या मुलाला ताजं अन्न देईन. काय करायचंय तुला? यावरती मुक्ता म्हणते, हे बघा, म्हणजे तुम्हाला हर्षवर्धनने घराबाहेर काढलंय ना, मग तुमच्याकडे इन्कम सोर्स काय? सावनी म्हणते, तुला काय करायचंय ग? तुला करायचंय काय माझ्याकडे इन्कम सोर्स आणि काय आहे ते? तू दाखवू नकोस की तुला किती माझी काळजी येते. यावरती आता इकडे मुक्ता सांगते, नाही नाही तसं मला म्हणायचं नाहीये, पण ना आदित्यला पण या इथून ना सगळं स्कूल वगैरे लांब पडतं, तर मला असं वाटतंय की अजूनही मी तुम्हाला एकदा विचारू इच्छिते की तुम्ही आदित्यला घेऊन घरी याल का? तिकडून आदित्यला म्हणजे स्कूल जवळ पडेल ना. यावरती चिडलेली सावनी म्हणते, हे बघे, तू नको मला सांगूस, तू करुणेची देवते, करुणेची प्रेमाची किती मोठी मूर्ती आहेस ते. तुझी ही सगळी नाटकं ना त्या कोळ्यांच्या घरी करायची, मला ना इकडे येऊन तुझी नाटकं ऐकायची नाहीयेत. तू किती नाटकी बाई आहेस ते मला माहिती आहे. हे बघ, हर्षने माझ्या जरी घराबाहेर काढलं असलं ना तरी माझ्याकडे हर्षच्या याचे 50% वाटा आहे. तुला तर माहितीच आहे ना, आपण त्याच्या सह्या घेतल्या होत्या, तो 50% वाटा माझ्याकडे आहे आणि या 50%च्या प्रॉपर्टीची मालकीण आहे मी, तुला मला काही सांगायची गरज नाहीये. असं म्हणत चिडलेली सावनी आता मुक्तावरती खूप रागराग करत असते आणि मुक्ताला खूप बोलत असते. यावरती सागर म्हणतो, बघितलं, हिची लायकी नाहीये आपण हे सगळं हिला करायची.
यावरती मुक्ता म्हणते तुम्ही पुन्हा एकदा विचार करा, कारण आदित्यला इकडून लांब पडतं. यावरती सावनी म्हणते तू निघ इथून, मला तुला काहीही एक्सप्लेन करायचं नाहीये, कारण आदित्यला लांब पडो आणि काही हो तो माझा मुलगा आहे, त्याला काय करायचं त्याचं काय नाही करायचं हे मी बघून घेईन, तुला हे करण्याची काही गरज नाहीये. असं म्हणत सावनी आता मुक्ताला बडबडते. सागरला खूप राग येतो आणि तो मुक्ताला म्हणतो हिच्याशी बोलण्यात काही अर्थ नाहीये. आणि तो म्हणतो हे बघ सावनी, तुझा माज आहे ना तुझ्याकडे ठेव, आम्ही आमच्या मुलासाठी फक्त आलो होतो. असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते काही गरज नाहीये, माझ्या मुलासाठी जे करायचं ते करायला मी समर्थ आहे. पण या उर्मट सावनीचा माज आता एका झटक्यात नियती उतरवणार असते. इकडे तोपर्यंत इंद्रा आणि स्वाती बोलत असतात. इंद्रा सांगत असते काय ग, काय तिने फिश करी बनवली, म्हणजे ही कडीपत्त्याची गाडी कधीतरी फिश करी बनवेल असं वाटलं होतं काय? स्वाती म्हणते हो ग मम्मी, खरंच म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी तिने फिश करी केली, तिचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. तितक्यात तिथे मुक्ता आणि आता सागर उदास मनाने येतात. त्यावरती स्वाती म्हणते काय झालं, भेटला का आधी, खाल्ले का त्यांनी करी, तुमचे चेहरे का असे पडलेत? असं म्हटल्यावर ती इंद्रा म्हणते दुसरं काय होणार आहे, म्हणजे त्याने ना करी खाण्यासाठी नकार दिला असेल, मुक्ताने करी बनवले म्हणून ती खाण्यासाठी नकार दिला असेल. यावरती सागर म्हणतो नाही नाही, आधी गेला होता स्कूलमध्ये, हे सावनीने नकार दिला, सावनीने नको ते बोलली आणि मला न खरं तर आदित्यचीच काळजी वाटते. यावरती मुक्ता म्हणते हो मला सुद्धा आधीचीच काळजी वाटते, कसं काय त्या बाईसोबत तो असा इकडे इकडे भटकत राहणार. यावरती आता इंद्रा म्हणते हे बघा तुम्ही आधीची काळजी करू नका, ज्याच्या जे नशिबात आहे ना त्याच्या तेच नशिबात होतं आणि तुम्ही काही काळजी करू नका, आई एकवीर आहे ना ती सगळ्यांना सुखी ठेवेल. असं म्हणत इंद्रा सागर आणि मुक्ता या दोघांना शांत करते आणि स्वतः उदास होते. तिला पण आदित्यची खूप काळजी वाटत असते, तिला आता स्वाती शांत करते. तोपर्यंत इकडे आता सावनी आपल्या हॉटेलच्या रूममध्ये दारू पीत बसलेली असते आणि मस्त निवांत असते की काहीही झालं तरी आपल्याला हर्षकडून 50% रक्कम मिळणार आणि या सगळ्यामध्ये आपण आता मालामाल होणार. एकदा का आपण मालामाल झालो ना की मात्र कोणाचेही हे असे शब्द ऐकायला आपल्याला नको. तितक्यात तिथे वेटर येतो. वेटर सावनीची दारू घेऊन आलेला असतो. दारू घेऊन आल्यावर ती वेटर म्हणतो मॅडम म्हणजे तुम्ही बिल करताय का? सावनी म्हणते काय चाललंय काय तुझं, मी बिल करेन ना, मी कुठे पळून चालले का, इथेच आहे ना मी. यावरती तो म्हणतो नाही मॅडम, म्हणजे 2 दिवस झाले तुम्ही काहीच पेमेंट केलेलं नाहीये ना, तसे आमचे रूल नाही आहेत ना. सावनी म्हणते जा मी नंतर पेमेंट करेन. यावर तो हटून बसतो की नाही मॅडम तुम्हाला आत्ताच्या आत्ता पेमेंट करावं लागेल, नाहीतर पुढची ऑर्डर तुमची येणार नाही. सावनी म्हणते तुला कळत नाही का, हॉटेल मोठं अगदी रॉयल आहे आणि मला इथे अशी ट्रीटमेंट मिळते का? असं म्हटल्यावरती तो म्हणतो नाही मॅडम तसं काय आहे, तुम्ही पैसे द्या मी इकडून निघून जातो. सावनी चिडते, आपली पर्स काढते आणि त्या पर्समध्ये जे ते असतील नसतील तितके पैसे काढून त्या वेटरला देते. तो वेटर म्हणतो, मॅडम अहो याच्यामध्ये तर 5,000 रुपये कमी आहेत. आता 5,000 रुपये कमी आहेत म्हटल्यावर ती सावनी म्हणते, काय, थांब जरा. असं म्हटल्यावर तो वेटर म्हणतो, नाही मॅडम तुम्ही पूर्ण पेमेंट केलं नाहीत ना तर मला मॅनेजरला सांगावं लागेल. सावनी चिडते आणि काय चाललंय काय तुझं, तू आता माझ्या 5,000साठी मॅनेजरला सांगणार, थांब देते तुला 5,000. असं म्हणत सावनी आता सगळे तिचे वॉलेट वगैरे चेक करते, पण कशातच काही पैसे नसतात. तिला आठवतं की या सगळ्यामध्ये हर्षने आपल्याकडून सगळं क्रेडिट कार्ड ब्लॉक केलंय, सगळे पैसे काढून घेतले, हे सगळं केल्यामुळे आत्ता आपल्याला त्याला द्यायला 5,000 नाही आहेत. काय करू काय करू असा विचार करत सावनी म्हणते, ए थांब जरा, एवढं पैशासाठी झिकझिक झिकझिक करतोस ना, तुला धडा शिकवायलाच पाहिजे. असं म्हणत सावनी त्याला हकलून लावते. पैसे न देता त्याला उर्मटपणे बोलून सावनीने हकलून लावल्यावरती तो त्याच्या मॅनेजरकडे जातो. तोपर्यंत इकडे सावनी आता आपल्या वकिलाला कॉल करते. तुम्ही काय बोलला होतात, मला लवकरात लवकर पैसे मिळवून द्याल ना, कुठे आहेत पैसे, मला ताबडतोब पैसे हवेत. म्हणजे कसं सांगू तुम्हाला, आत्ता मला हॉटेलचं बिल द्यायचं आहे, तुम्ही ताबडतोब पैसे मला हर्षला ट्रान्सफर करायला सांगा. यावर ते वकील म्हणतात, सॉरी मॅडम, पण हे तुमचं काम नाही होऊ शकणार आहे, म्हणजे हर्ष सर हे सगळं मान्य करणारच नाहीये. यावर ते सावनी म्हणते, तू हे मला आत्ता सांगतोयस, तू हे मला आधी सांगणं अपेक्षित होतं ना. यावर तो फोन कट करतो. फोन कट केल्यावर ती सावनी आता अधिकच चिडते आणि how dare ही, माझा फोन कसा काय कट करू शकतो हा, म्हणजे याला ना अद्दल घडवायलाच पाहिजे असं म्हणत सावनी खूप चिडते आणि फोन आपटून टाकते आणि आता हातामध्ये असलेला ग्लास दरवाजावरती फेकते. खूप मोठा आवाज होतो आणि आता या आवाजामुळे मॅनेजर तिकडे धावत पळत येते. मॅनेजर ते पाहते आणि आता हे काय चाललंय तुमचं, म्हणजे कालपासून आजूबाजूच्या लोकांच्या कंप्लेंट येत आहेत की तुम्ही खूप त्रास देताय म्हणून, पण आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, पण आता त्याच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही, आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा असं म्हणत ती मॅनेजर सावनीला हकलायला लागते. सावनी म्हणते, ए तुझी काय ग हिंमत, म्हणजे मी ना असे 10 हॉटेल विकत घेईन, आज एकदा पैसे येऊ दे हर्षकडून 50%, मग हे तुझं हॉटेल विकत घेऊन तुलाच कामाला ठेवते की नाही मग, अशी उर्मटगिरी सावनी करते. मॅनेजर चिडते आणि आत्ताच्या आत्ता चल इकडून चालती हो असं म्हणत इकडे आता सावनीला हाताला धरते आणि तिला या हॉटेलच्या रूमच्या बाहेर हकलायला लागते. सावनी मात्र आता या सगळ्यामध्ये भांबावलेली असते, प्यायलेली असते, खूप नशेमध्ये असते आणि तो तिचा आता वेटर असतो मॅनेजरचा, तो मॅनेजरचा वेटर आता दोन्ही बॅगा घेऊन सावनीला हकलपट्टी करतो. आदित्य स्कूलमध्ये गेलेला असतो, आदित्यला काहीच माहित नसतं.
आणि मॅनेजर तिची हकलपट्टी करते. दोन बॅगा घेऊन प्यायलेली सावनी लोळत लोळत गटाराच्या बाजूला पडलेली असते. तोपर्यंत आदित्य स्कूलमधून येतो. स्कूलमधून आल्यावरती हॉटेलवरती आईला हकलून दिले समजल्यावरती तो शोधत शोधत जेव्हा जातो तेव्हा आई गटरपट्टीच्या इकडे पडलेली असते आणि त्याच वेळेला तो आता सागरला कॉल करतो. कॉल केल्यावरती मुक्ता कॉल उचलते. कॉल उचलल्यावरती मुक्ता धावत पळत त्या ठिकाणी येते आणि सावनी घरी चला. यावरती आधी म्हणतो, आम्हाला तर घर नाहीये ना. मुक्ता म्हणते, कोण म्हणाला तुला घर नाहीये? तुला घर पण आहे आणि तुला कुटुंब पण आहे. तू आत्ताच्या आत्ता आमच्यासोबत चल, असं म्हणत मुक्ता आता सागरला न विचारता आदित्यला घेऊन घरी येणार असते आणि पुढे काय तमाशा होणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.